रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महावितरणच्या 33 केव्ही अंडरग्राऊंड लाईनचा धोका, ग्रामस्थांचा जीव टांगणीवर. महावितरणची हाय व्होल्टेज 33 केव्ही अंडरग्राऊंड cable कुरुंदवाडहून अब्दुललाट व्हाया इचलकरंजीला जोडण्यासाठी चर खुदाईचं काम चालू आहे. रस्त्याच्या साईडला असणाऱ्या बॅरिकेड्स लागूनच चर काढण्यात आली आहे. त्यामुळे बॅरिकेड्सच्या तळातील माती ठिसूळ होऊन खिळखिळी होत आहे. भविष्यात एखादी दुर्घटना घडून वाहने खोलगट भागात जाऊन जीवितहानी होऊ शकते. त्याचबरोबर बॅरिकेड्स लगत लावलेल्या झाडांची मुळे तुटली असून झाडे जगण्याची शक्यता अंधुक झाली आहे. उन्हाळ्यात टँकरने पाणी घालून जगवलेली झाडे राहणार की नाहीत हा खरा प्रश्न निर्माण झालेला आहे.
दरम्यान पाचवा मैल हेरवाड सलगरे राज्यमार्ग राजपथ कन्स्ट्रक्शनने केले असून 2032 पर्यंत या राजमार्गाची देखभाल दुरुस्तीची जबाबदारी आहे. त्यांच्या पर्यवेक्षकांनी विरोध दर्शवले असूनही चर खोदून 33 केव्ही इलेक्ट्रिकल केबल घातली जात आहे. दरम्यान सार्वजनिक बांधकाम खात्याची परवानगी नसतानाही काम सुरू आहे. इलेक्ट्रिकल केबल जमिनीतून नेताना 7 फूट खोल आवश्यक असून 1 फूट वाळूच्या आवरणात घालणं बंधनकारक असताना केवळ 3 फुटा इतकी चर मारली जात आहे. तर काही उताराच्या ठिकाणी केवळ मुरुम टाकून सोपास्कार केले जात आहेत. हाय व्होल्टेज 33 केव्ही केबल घालताना सुरक्षेच्या नियमांची पायमल्ली होताना दिसून येत आहे. दरम्यान गावाबाहेरून हाय व्होल्टेज केबल नेण्याऐवजी गावातून नेण्यात येत असल्याने भविष्यात जीवितहानी झाल्यास याची जबाबदारी कोणाची असा संतप्त सवाल विचारला जात आहे. यासंबंधी ग्रामस्थातून तीव्र संताप व्यक्त होत असून आंदोलन छेडण्यात येणार आहे. दरम्यान हेरवाड ग्रामपंचायत संबंधितांना जाब विचारून नियमबाह्य 33 केव्ही इलेक्ट्रिकल केबल प्रश्नी ग्रामस्थांच्या जीविताप्रश्नी काही कारवाई करणार की नाही असा सवाल ग्रामस्थातून विचारला जात आहे.